नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये भागीदारी संदर्भात भागीदारांना देण्यात येणाऱ्या रेम्युनरेशन संदर्भात टी डी एसच्या नवीन करकपातीबद्दल नवीन बदल करण्यात आला आहे. हा आमूलाग्र बदल प्रत्येक भागीदारी संस्थेने विचारात घेणं आवश्यक आहे. भागीदारांच्या मोबदल्यात वाढ झाली, पण आता ते टी डी एसच्या अधीन आहे. असे दोन महत्त्वाचे बदल आपण आता या बाबतीत चर्चा करणार आहोत. सध्या देशात धंदा किंवा व्यवसाय एकतर भागीदारी किंवा मर्यादित जबाबदारी भागीदारी एल एल पीद्वारे करणं हा सर्वात उत्तम आणि कमी खर्चिक मार्ग आहे. त्यात सध्या भागीदारांना भागीदारी फर्म किंवा एल एल पीच्या वतीने दिलेल्या कोणत्याही प्रकारच्या मेहनतान्यावर वा पेमेंटवर सध्या स्रोतावर, म्हणजे ज्या वेळेला पगार दिला जाईल त्यावेळेला करकपात करण्याची तरतूद नाही. सध्या भागीदारीत भागीदारांना पगार दिला जातो, मोबदला दिला जातो, व्याज दिले जाते, ऑफिसचे भाडे दिले जाते, बोनस किंवा कमिशन पण दिले जाते, पण त्यावर टी डी एस कपात करण्याची तरतूद उपलब्ध नाही. अशा भागीदारी मोठे मोठे व्यवसाय आणि धंदा करत आहे हे वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. चार्टर्ड अकाउंटंट, वकील, कर_सल्लागार, डॉक्टर्स अशा इतर व्यावसायिकांच्या बाबतीत देखील असे बौद्धिक व्यवसाय करणाऱ्या अनेक मोठ्या भागीदारी संस्था या देशामध्ये कार्यरत आहेत. त्यातील पगाराचा व इतर खर्च वर्षाच्या शेवटी पुस्तकात खर्च टाकला जातो. त्यावर वेसण घालण्यासाठी व योग्य खर्च नियमितपणे पुस्तकात यावा यासाठी प्राप्तिकर कायद्यामध्ये एकशे चौऱ्याण्णव टी नावाचं कलम समाविष्ट करण्यात आलं आहे. आणि आता इथून पुढं वर्षभरात वीस हजार रुपयापेक्षा जास्त पगार, मोबदला, कमिशन, बोनस किंवा व्याज यासारखी रक्कम त्याच्या खात्यामध्ये खर्च पडणार असेल किंवा त्याच्या भांडवली खात्यात जमा केली जाणार असेल तर अशा सर्व रकमेवर आता दहा टक्के दराने टी डी एस कापावा लागणार आहे. हे नवीन वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळी अशी रक्कम दिली जाईल त्याच वेळेला ही करकपात करणं अपेक्षित असल्यामुळं वर्षभरात ज्या ज्यावेळी अशी रक्कम अदा केली जाईल त्या त्यावेळी किंवा खात्यात जमा केली जाईल त्या प्रत्येक वेळी कर कपात करण्याची जबाबदारी आता या भागीदारी संस्थेवर नव्याने निर्माण झाली आहे याची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
जर ही कपात झाली नाही तर सद्य कायद्यातील तरतुदीनुसार सर्व खर्च उत्पन्नातून वजावट उत्पन्नातून वजावटीसाठी मान्य केला जाणार नाही अशी स्पष्ट तरतूद कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. जर कर कपात केलेली रक्कम ज्या महिन्यात रक्कम अदा केली असेल तो महिना संपल्यानंतर येणाऱ्या महिन्याच्या सात तारखेच्या आत चलनाद्वारे भरली पाहिजे, अन्यथा त्यावर व्याजाचा भुर्दंड लागू शकतो. याखेरीज टीडीएसची विवरणपत्र तिमाही संपल्यानंतर एक महिन्याच्या आत दाखल न केल्यास प्रत्येक दिवसाच्या विलंबास रुपये दोनशे इतके शुल्क द्यावे लागणार आहे आणि त्या व्यतिरिक्त दंडाची देखील कारवाई होऊ शकते. त्यामुळे सर्व भागीदारी संस्थांना हे सर्व नवीन निकष समजून घेण्याची, पाळण्याची आणि अनुपालन करता करता नियोजन करण्याची मोठी जबाबदारी वाढणार आहे. अशा तरतुदी प्राप्तिकर कायदा सुलभ होण्याऐवजी अधिकच क्लिष्ट करतो असे प्राप्तिकर कायद्याचे सुलभीकरण करणाऱ्या अर्थमंत्र्यांना कदाचित अपेक्षित नसावे आणि म्हणूनच कलम एकशे चौऱ्याण्णव टीच्या तरतुदी आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहेत. आणखी एक महत्त्वाचा बदल यावर्षी अर्थसंकल्पात करण्यात आला आहे, जो भागीदारी संस्थांना पण लागू होणार आहे. तो म्हणजे भागीदारांना देण्यात येणाऱ्या मोबदल्याच्या संदर्भात. आर्थिक वर्ष दोन हजार नऊ दहा नंतर हा प्रथमच बदल करण्यात आला आहे. कलम चाळीस मध्ये धंदा किंवा व्यवसायातील नफा आणि लाभ या शीर्षकाखाली करपात्र असणाऱ्या उत्पन्नातून वजावटीसाठी पात्र नसणाऱ्या रकमांची माहिती वजा तरतूद आहे. त्यातील उपकलम बी व्ही नुसार भागीदारीत कार्यरत असलेल्या कोणत्याही भागीदाराला विशिष्ट मर्यादेपेक्षा अधिक, अधिक असेल मोबदला देण्याची अधिक मोबदला देण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. भागीदारी कराच्या शर्तीनुसार व भागीदारी अस्तित्वात आल्याच्या नंतरच्या तारखेसाठी ही परवानगी न देण्याची स्पष्ट तरतूद सध्या कायद्यामध्ये विशद केलेली आहे. सध्याच्या तरतुदीनुसार पहिल्या रुपये तीन लाख पुस्तकाच्या नफ्यापैकी नव्वद टक्के दराने किंवा तोटा झाल्यास दीड लाख यात जे अधिक असेल ते तर उर्वरित शिल्लक पुस्तकी नफ्यावर साठ टक्के दराने मोबदला देता येतो. ही मर्यादा आकारणी वर्ष दोन हजार दहा अकरा पासून लागू करण्यात आली होती. आता भागीदारी फर्ममध्ये कार्यरत भागीदारांच्या मोबदल्याच्या मर्यादेत सुधारणा करण्यात आली असून सुधारणा करण्यात आली असून पुस्तकी नफ्याच्या पहिल्या सहा लाख रुपयापर्यंत पुस्तकी नफ्याच्या नव्वद टक्के दराने किंवा तोटा झाल्यास मोबदल्याची मर्यादा तीन लाख रुपयापर्यंत यापर्यंत जे अधिक असेल तेवढी रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. उर्वरित पुस्तकी नफ्यावर साठ टक्के रकमेत बदल करण्यात आला आलेला नाही. सदर सुधारणा एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होतील आणि त्यानुसार मूल्यांकन वर्ष पंचवीस सव्वीस आणि त्यानंतरच्या संबंधित वर्षासाठी लागू होतील. नमस्कार. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.